पाहिजे त्याला तुम्ही कबूल करा.
शेलेन टोप्या पांघरीन ना मग.
शेले पांघरशील, शेले पांघरतो मग ते.
हो. फिर मग सरका होय म्हणा आता.
सरका
घरकन एक चक्कर मारून सरका उभा राह.
मनीषीच्या वक्ती पाहिला होता सगुण तर पोरग पोरग होते तर असे पाच.
भाज्याच्या इकडे तोल केलं ना त्यानं.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आई पाहिलं असेल, कालच आपल्या व्हिडिओमध्ये गाऊन आलेले आहे आणि नेमकं समजलं असेल की कुठे गेली होती आई, तेच तुम्हाला समजलं असेल. तर म्हटलं आज आपण किती पाहिलं आईचं, खूप दिवसात चालू होतं, पाय बसले का नाही, बरेच जण कमेंटमध्ये सांगत होते. त्याच्याजवळचा आज व्हिडिओ घ्यायचा आहे, पण हा व्हिडिओ धार्मिकतेवर राहणार थोडासा. इकडे राधिका आहे किचनमध्ये.
हो.
नमस्कार.
नमस्कार. म्हणजे सर्व काही केलं आपण, दवाखाने केले, आईचे पायच नाही बसत आहे.
हो ना, तर इकडे पाहायला पाहिजे
म्हणजे हां, देवाचं मानून पाहायचं म्हटलं काही आपण.
हो ना, ते ओमनं बी केलं ना त्याले.
हो, तर माहिती आहे का आज आता आई तिकडे होतीच म्हणा चार पाच दिवस, मशीनमध्ये पाय पूर्ण स्वच्छ धुतले, सर्व क्लीन झाले, पण तर जसे पाहिजे आणखी तसे बसलेले नाही आईचे पाय.
टाकलं, हे केलं त्याले. हो हो, चेक केले ना पाय, तरी पण हे अशी एक एक भेग पडते हे.
मेडिसिन घेतलं आपण, सर्व काही केलं, दवाखाने केले.
हम्म.
आता जवळपास एक महिना झालेला आहे आईचं चालू होता.
हो.
एका महिन्यापासून एका महिन्यापासून ते काय जे व्हायचं म्हणजे ज जसं पाहिजे तसं रिझल्ट भेटत नाही त्याचा.
नाही ना.
क्रीम लावली, दवाखाने केले, शेवटी एक निर्णय घेतला, चला मतलब एवढे दवाखाने करताय, मलम लावत आहे, तर थोडंसं जे आहे ते धार्मिकतेबद्दल पण बघा.
हो
आईचं म्हणणं होतं खूप दिवसाचं,
हो
देवाचं पण असते ना.
हां देवाचं बघायचं देवाचं बघायचं, हां तर सगुण पाहण्यासाठीच आज चालू होता विषय किंवा खूप दिवस झाले आईचे पाय आहे ते बसत नव्हते, तर मग त्यासाठी सगुण पाहायचं असं आईचं म्हणणं होतं.
हो, सगून पाव म्हणलं. हो हो.
तर त्यासाठीच आजी पण आलेली इकडं. आजी नमस्कार कर एक वेळेस.
नमस्कार.
तर आजीची ओळख करून द्यायची आहे, नेमकी आजी कोण? तर आजी म्हणजे काकाची आई, म्हणजेच माझी आजी.
पाटा आणू काय?
हं?
पाटा आणू का?
तर असं आहे. आणि कालचा व्हिडिओ जो होता तो
पाणी टाकू सर घेते.
याच्या आधीचा व्हिडिओ, म्हणजे एक व्हिडिओच्या आधी, तर तो व्हिडिओ होता आजीच्या शेतातला, जे विहिरीचं वास्तुशांती होतं. तर जेव्हा आपण जेवण वगैरे केलं तर ते आजीचं शेत होतं. आणि आबाजी पण सध्या थोडंसं आहेत, आबाजी वगैरे व्हिडिओ आले तर एक दिवस दाखवणारच आहे अन्नाचा व्हिडिओ, आम्ही अण्णा म्हणतो त्याला प्रेमानं. आणि आजी आज आलेले, तर आजीचं नाव पण मस्त आहे, अन्नपूर्णा आजी, खूप मस्त आहे आणि खूप लाड वगैरे केलेला आजीनं. पण ॲक्च्युली आजपर्यंत व्हिडिओमध्ये आलेल्या नव्हत्या, पण आज आलेल्या आहे. आणि आज थोडंसं तयार वगैरे चालू इकडं. तर आजी सगुण वगैरे पाहता,
हो.
तर सगुण काय असते?
सगुण देवाचा.
देवाचं असते ना.
हं.
त्यासाठी मग कसं असं देव ठरलेलं नसते का कुठलं?
हो.
कुठ देते
कुठलं देवाचं कुलदैवत?
आता कोणता निघन ते?
हां, सर्व देवाचे नाव घ्यावं लागते, त्यामध्ये बघावं लागते.
देवाचे नाव घ्या लागते.
याच्या आधी बघितलं का तू?
नाही.
मी पण बघितलेलं नाही सगुण काय असतं, तर आज मी पाहणार आहे आणि तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू बघा आणि व्हिडिओला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ असेच पाहायला भेटणार आहे. तर आईनं पहिले असं सर्व जागा वगैरे थोडीशी पुसून घेतलेली आहे, म्हणजे हात वगैरे फिरून.
सर्व
हम्म, आहे काय?
थांब थांब थांब
तेल लय झालं ना ते,
हळू घे, हळू घे,
तेल लय झालं ते.
थांब, ठेव याच्यावर.
आता योगुला ठेवते. आणि थोडंसं जे असतात त्याच्या खाली तांदूळ वगैरे अक्षित घालतात.
हां, ठेव. इकडे तोंड कर, इकडे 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 हे.
घेतो मी थोडंसं, बघा असं
असं
असं.
असं.
मित्रांनो पाहिलं असाल, थोडंसं जे होतात तांदूळ असे पाट्याखाली ठेवलेले आहे आणि याला पूजा करण्यासाठी वरवटा पाटा घेतात.
हम्म. हो.
हा पाटा मांडला
सिंधुबाईले नाही संगीताले वैष्णवीले
आणि तिचं पूजा वगैरे करते आजी. आजी छानपैकी करते आणि पूर्ण जे आधी होतात ना खूप फेमस होतं. आधी जास्तीत जास्त असं चालत होतं, पण आज कसं झालेलं आहे थोडंसं वेगळं. लोकं कसं जास्तीत जास्त दवाखाना आणि हे बघतात, हे कुणीच बघत नाही. तर आज म्हटलं बघावं काय असते तर तर त्यासाठी पाच ठिकाणी हळद कुंकू लावलेलं आहे.
बोलाव बाया आता, बाया बोलाव तोल्याची तुमच्या आल्या
हो, आई देतो.
मी देतो ना आवाज.
या.
हे जे पूजा मांडली ना तर याचं एक विशेष आहे की याला पाच जणी बोलावं लागतात. पाच सवाशिनी म्हणतात ना आजी, पाच सवाशिनी बोलावं लागतात आणि नंतर पूजा वगैरे मांडावं लागतात. आणि काय असते त्याचं,
जसं साखरा ठेवायच्या उदबत्ती
हो. हा.
आणि आपण सर्व पाहिलं असेल, पण आजीचं जे असं असते आधी पाहत होते ते आज पहिल्यांदा पाहत आहे. खरंच पण खूपच भारी असतं.
इथं ठेवायचं.
ठेव ठेव.
आणि आजचा व्हिडिओ खरंच मनोरंजक राहणार आहे. कंटिन्यू बघा नेमके आजी काय सांगते आणि कसं सांगते व्हिडिओमध्ये. पाच जणी येतील आणि नंतर काय असते ते ते समजणारच आपल्याला.
कापूस आण.
हं.
आणि खरंच देवाचं जेवढं असते ना ते पण खूप काही असते.
आपण सर्व केलं, अकोल्याला दाखवलं, तरी पण फरक नाही पडला नाही.
हो. हम्म.
ठेव ना.
नाही, एखादी अजून पाहिजे होती दुसऱ्या कुडातली.
घ्या
खंडोबाला म्हणा आराम पडू दे म्हणा, पोट मिटू दे म्हणा, झटमा दवाखान्यात जायचं काम नको पडू दे, टूप लावायचं काम नको पडू दे.
तिलीच दे. घेऊ घेव घेव ते.
उद्या पाहिजे सारखे दिवस चालले पाहिजे.
अगरबत्तीचा चटका लागेल मावशी.
अगरबत्ती.
नाही नेशी त्या फोटो काढचे इकडे नाही म्हणते फोटो काढ.
हो ना, ते दीपाली
आता खंडोबानं तर दिले बाई घोडे, आता हे काय माहीत आहे.
असं आहे,
हां, धर लावा बोट.
खंडोबाचं गुढी असते.
तू उठ मा मांडीवर.
तर आता पाहणार नेमके काय असते, तर हे वेगळं आहे.
ते इकडे बस तू, उठ.
हे आजी काय असते?
मांडीवर नको बसू ना.
हे सगुण असते. आता हे आपण नाही विचारू शकत जास्त, थोडंसं
पाच जणी फक्त, बाकी नको लावू. पाच
दोन
धार्मिकतेवर आहे.
जणी
आणि एक तीन झाल्या, तुम्ही चार.
दोन
पाच जण असतात, पाच जण काय ते करतात.
एका आधी बी झाल्या पाच.
पाच जणी मी सोडून देतो,
हो ना.
काय?
मला फिरता येत नाही.
लावा ना माई, लावा ना.
फक्त बोट लावतो मी.
बर.
ते पंचपाठ उचलू.
तर पाच जण.
मी बोट
जण झालेले आहे पाच सहा पाच जणी सर्वजण हे करतात.
पया लागते बाईला.
खंडोबाचा आहे का?
खंडोबाचं असं फिर म्हणा, सरका फिरतो बाबा.
हा, गुड्या गुड्या दिल्या.
तू लाव ना हात,
सरका हात
खंडोबाचा
तू पण लाव.
नाही नाही, ते पाच जण झाले ना.
असं तर पाय बघ, फोटो नको
हात
काय नाही नाही आजी नाही
पाडू.
लावू दे मग, लावू दे लावू दे लावू दे ना, लावू दे.
लावत मध्ये. अरे तुम्ही पण लावा ना. आजी म्हणते हात लावते, मी पाच जण फिरत नाही.
फोटो पाडू नको म्हणा मले.
अ, मग झाले ना बरोबर आजी बी.
खंडोबाचा आहे काय?
पाच जणी झाले ना, आजी धरून लावू दे ना.
खंडोबानं धरलं का तिले?
फिर म्हणा गर गर.
थांबा, कला नको करू.
सहा जणी होतात ना मग.
खंडोबानं धरलं, तिचे पाय चांगले करशील खंडोबा. हा, तो जर असं गुड्या दिल्या तसा फिर बापा.
सरका सरका फिर म्हणा बाबा.
हो, सरका फिरतो.
सरकी गुढी देजो.
खंडोबाचंच आहे काय?
काही ना काही करन ते बाई, उपास तापास काही नारळ मारळ फोड.
हो, खंडोबाचं काही केलं नव्हतं खंडोबाचं का?
आपण लय मोठं काही काढत नाही तोंडातून.
खंडोबाला का नारळ फोडलं होता ना?
अजून फळ नाही एखादं काही पाच रविवार रविवार
एक नारळ फोडून म्हणा.
नारळ काही ते तो
धरलं उपास. हो, ताई उचलली होती ना त्यानं.
हो वा, निवद केली
तई गी
तडी हो.
उपा हे उपास म्हणतो जोगा आपले वारी
जोगा नाही मागितलं.
जोगा मागितला म्या,
वारी
जोगा मागितला ना.
मागितली ना वारी.
वारी केली होती ताई, मग वारी केली ना तुम्ही?
वारी. मग काय खंडोबा काय म्हणते?
वारी केलती ना म्या, मागितलं नाही का वारी?
हा, खंडोबाचंच आहे.
हो ना, मग तेच ना.
हा, दे म्हणा फिर म्हणा, सरका फिर, सरकी गुढी दे.
खंडोबाचं आहे काय? ख खंडोबा हां, खंडोबाचं असन तर फिर, नसन तर राहिलं. तो आहे का खंडोबा? खंडोबाचं गुड्या तर दिल्या मग तो.
गुड्या जशा दिल्या तशा गर गर दे फिर म्हणा सरका सुद्धा.
गुड्या पाच पाच याच्यात दिल्या ना त्यानं.
आपल्या गोरखनाथाचं घ्या ना नाव.
हा.
थांब ना. खंडोबाचं आहे काय? खंडोबाचं माझं बोटूच दुखते. खंडोबाचं
कोणाचे दुख कोणाचे दुख
बोट काय लावला दिसतो ना बोट.
खंडोबाचंच आहे. खंडोबाचं खंडोबाचं नाही मग गुड्या कशा काय दिल्या? हां, गोरखनाथाचं आहे का? गोरखनाथ गोरखनाथानं धरले तिचे पाय. गोरखनाथाचं
रेणुका मातेचं.
रे गोरखनाथाचं आहे काय?
फिर म्हणा गोरखनाथ असं गोरखनाथ दे म्हणा.
गोरखनाथाचं गोरखनाथाचं गच काऊन बसला बा?
हा, गोरखनाथाचंच होय.
जशा गुड्या दे
हा,
हो ना, गोरखनाथाच फिरला ना आता.
फिरला
सारखा फिर.
मग दिला ना झटका दिला आता.
असा फिरला का?
खरा
असा सारखा का असा असा सारखा
हो.
झटका दिला काय?
हो हो.
सरका फिर म्हणा बाबा.
गोरखनाथाचं आहे वाटते मग.
फिर म्हणा सरका गोरखनाथ महाराजांना.
गोरखनाथाचंच आहे. गोरखनाथाचंच आहे का? पाय लागायला यायला लागते, पाय लागायले पाय लागायला यायला लागते काय? झटका दिला कसा? माझं तर ध्यानही नाही.
फिरला हल्ला ना
हो, हल्ला पण.
हल्ला
हम्म.
गरकन हल्ला.
गोरखनाथाचंच आहे मग. गोरखनाथाचं काय पाहिजे तर गळई.
ते बापा.
हो, झटका देऊन राहिला बिचारी गोरखनाथ.
गर गर फिर म्हणा सरका.
अरे पण झटका काऊन देऊन राहिला? काय पाहिजे तुले सांग,
निवत पाणी
काय पाहिजे तुले? झटका नको देऊ. झटकाच देऊन राहिला आहे का नाही बरं?
आता बी दिला अजून.
गोर हा, घर घर फिर आणि मग मग काय पाहिजे तुले कबूल करू माय.
गर गर दे म्हणा बापा फिर सरका. काय करायचं निवत बोला घेऊन.
पाय लागायला पाहिजे ना.
हां हां,
नारळ फोडे.
पाय लागायला जसे नारळ फोडशील. पाय लागायला येतो म्हणते नारळ फोडीन, बाकी काही नाही. हो, झटका देऊन राहिला, झटका दोन खेप दिला ना त्यानं. गोरखनाथा चाल फिर, लवकर फिर, मला उशीर होऊन राहिला. हा, तो जर असन तर तो जर असन तर फिर. अरे <laughs> फिरणार आहे गोरखा.
फिट दाबा लागते का बट हे असं फिट धर लागते ना.
असं आहे निकून सारखं आहे ना.
बोटही ठेवलं तर फिरते ते.
फिरते ना अलग
सारखंच आहे, सारखं आहे.
नुसतं बोटच बोटही ठेवलं का फिरते.
तू पाहिजे त्याला तुम्ही कबूल करा बाई.
बोटच ठेवा लागतं.
शेल्यान टोप्या पांघरीन ना.
शेले पांघरशील, शेले पांघरतो म्हणते.
उलटा फिरव ना, उलटा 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 झाला ना, उलटा झाला ना, उलटा.
अमाय बा, उलटा झाला ना, उलटा झाला.
उलटा नाही ना लक्ष्मी.
मग इकडून उलटा आहे तो वरी तिकडे वरून फिरणं तांदूळ
सरका होय रे बाबा गोरखनाथ.
सरका वयात जाग्यावर ये म्हणा.
तांदूळ फिरणं.
हे बाया का नाही
आपल्या हातात कसं हलवा मग.
नाही सरका होय आता नाही
आता आम्ही काहीच नाही म्हटलं.
उठू उठू बसते का, उठून पळते ता,
इथं ठेवा ना तुम्ही बोट याच्यावर. आजी याच्यावर ठेवा बोट तुम्ही.
काय काय चार बिचार
हा तसं
फिर
उठू उठून
सरका होय.
म्हणा, सरका व्हाय म्हणा आता.
पळते बा.
घरकन एक चक्कर मारून सरका उभा राह.
मग निशीच्या वक्ती पाहिला होता सगून तर पोरग पोरग होते तर असे पाच जणीले गरगर फिरवलं होतं ते बाया किती मोर करते पाच जणी फिरलं आणि खरोखर झालं ते निशी
महादेवाच्याकडे तोंड केलं ना त्यानं. महादेव आहे ना, महादेव तोंड आहे ना तिकडे. का राकेश मुखी आहे का काय आहे ते? महादेवाच्याकडे तोंड आहे ना त्याचं.
हो
मावरच्या देवीचं तिकडं
हं?
काही नाही होत आता.
महादेवाच्याकडे आहे तोंड. फिर आता आणखीन एकदा
एकदा फिर म्हणा.
फिर.
अय पोरा
आता तिनं ते शेले कबूल केले सबन काही.
शेले करा पुढच्या शनिवारी मा
एकदा फिर बापा.
शेल्या टोप्याने ते आज दिवसात करून
शेले नाही
कोणाच दुखू राहिलं बा
जाते ते बाई पूजा नारळ गिरळ फोडून.
माये पाय दोन तीन महिने
ते पायाला आराम पडलाच तर.
हा शनिवारपर्यंत तुला मुदत आहे.
हो हो,
देवाचा मान सव्वा घंट्याचा.
भेगा ते शिपल्या लावा जाऊ नदीतले शिपले आहे ना, त्याचं मल्लम करा आणि त्याला पाच दोन तीन दिवसात करतो.
आराम पडला की झालं. हो
फिर म्हणा.
हं, बस बस बस.
बस थांबला आता सरका येऊन जाग्यावर बिचारा.
हा धरा.
बापा, गोरखनाथाचंच आहे हो माय,
देऊ लाग
हो
खंडोबाचं नाही आहे.
गोरख म्या काय सांगलं गोरखनाथाचं म्हणा म्हणा मग त्यासाठी तर आपले शिपल्या आहे ना आणि त्याचा मल्लम करा आणि खोबऱ्याच तेलात लावा, बातच कमी होते.
य य बाई खाली बस.
तर असं आहे मित्रांनो, हाच व्हिडिओ असा होता.
अहो माय माय तसेच होते, माय होते काय
तो नेमके काय असते सगळं पाहणं तर आपल्या व्हिडिओ पाहिलं असेल. ॲक्च्युली खरंच देवाचा आहे त्या हिशोबानं जे म्हणतात फिरलेला आहे
हळद कुंकू लावलं बाहेर.
सगून पाहू
पाठ जे म्हणतात आपलं
हे गाई लावून दिलं.
आता कुठं लावून राहिली बा?
वरोटा पाटा. मला वाटलं की वरोटा पण घ्यायला लागतं, तर वरोट्याच काम नाही पडत, नुसतं पाटाच असते, पाटाच फिरलेला आहे.
पाटन पारपाट.
आता लावला आता तिनं लावलं नव्हतं मग लाव म्हणलं.
तर असं आहे, शेवटी देवाचं पण असते काहीतरी, त्याच्या हिशोबानं बघितलेलं आहे.
तिला काय समजते? हा म्हणूनच लाव म्हणलं.
आणि थोडंसं जे असतात ते करून पाहिलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खरंच पाहिलेलं आहे मी मी पण आजपर्यंत विश्वास नव्हता ठेवला, आज खरंच विश्वास ठेवलेला आहे. काहीतरी असते म्हणून, शक्ती असते काहीतरी, कारण स सहज शक्य नाही आहे की बा एका बूट लावल्यानंही आपलं ज्या पाठ फिरू शकते. पाठ म्हणतो सॉरी काय म्हणतात पाटा, खरंच पाहिलेलाच.
टाटा.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ एक सहज केलेला मी, किंवा खरंच असते का धार्मिकतेवर खरंच जाणवलं, नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला तर.
झालं का सगून नाही
आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा.
झालं.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
निघालो.
हम्म.
तर म्हणतो बाय बाय.